नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता गावाकडनं ब्लॉग सुरू करते आजचो. गावाकडे इल्ले सकाळी घराकडे आमच्या दारिस्त्याक. आणि हे बघा आई आणि पाठी रेनकोट वगैरे सुकत घालतात, ओले आहेत ते. आणि मी आता तरी संध्याकाळ झाली या, चाय पाण्याची वेळ झाली या,
ओले टाकलं सुकत
चाय पाण्याची वेळ झाली आहे. चाय पाणी घेऊन वाय जरा फिराक जाऊया. आमच्या घर ह्या बघा, ह्या आमचं घर तुम्ही बघू शकता मागे, या पूर्ण आमचं घर आहे. आणि घराच्या समोरच पाट आहे, ओहोळ छोटंसं दाखवतोय बघा. घरात नाही बाहेर समोर या बाहेर पडलो तर समोरच पाट आहे मस्त की पाणी वाहता. ह्या बघा ओहोळ, ह्यो पाट आहे आमचो, कपडे धुणाऱ्या माणसांसाठी पडतं नाही बघा. ह्या आमचा घर मागे आणि यो साईडला यो असा पाट. पहिलं मोठं होतो आणि हे रस्तो गेल्यामुळे यो गडगो वगैरे घालून छोटं करण्यात दिलेलो असा. आणि या बाजूवाल्यांच्या आमचीच भावकी तेली नदी वाळ पाट सगळा एकदम जवळ आहे, पाणी पाणी घराकडे जवळच सगळा. त्याला फायनली आमची चहा आलेली असा चहा. चला तर मग चाय बी पिऊन झालेला, मी आता पण जाऊया समोरच्या तेली अंगडे. हे बघा परत लय वाटेन या. आजी आमची अळू धुता
कोणाक दाखवतो?
मला दाखवत नाही बघ अळू धुत. या अळू तेरा की अळू, या अळू अळू आणि तेरा अशी दोन प्रकार असतात अळवाचे, KOKANातल्यांका माहीत असतले.
काळा.
अळवाची गाठी आहे बिटी आहे, भाजी बिजी करूक देतात. आता पाहुणे इले म्हणजे आत्ते वगैरे इली आहेत सगळी कोल्हापूरसून, त्यांच्यासाठी या सगळा स्पेशली बांधणं झालं असा आजी याचा.
बरा तरी बरा.
चला आम्ही जाऊया आता घराकडे त्यांच्या. काय बरं मा काय गेली काय झोपली काय जाम आत्या आणि सगळी
हो, सगळे झोपले मान्य
झोपाने झोपाने. आम्ही असे जिलो फिरत, हे यांका सांगायला ऐकत नाही, फिरत होतात खय.
काय झाला?
नाही पोरं.
ह्या बघा आजीन किती अळू गोळा केला ना, सुकत घालता आता.
काय माझे बाबा.
ऐकतात गावाला.
ह्या बघा लिमणीचा झाड आहे आणि कोंबडी बघा लिमणीच्या झाडावर बसली आहे सगळी.
कोंबड्यांचो काय हिंचो काय सगळ्यांचो काय.
कोंबडी लिमणीच्या झाडावर बसलेली, उठवले त्यांका. वा बनू
ओ झोपाची आतमध्ये झोपली पाहुणे.
हो.
काय बरा मा. हय हो, होय होय, तुम्ही पाठी चाललास काय?
हो, चाय आणतोय रे.
हा, चाय आणतास. मी तयच चाललंय आता. चला तर मग आता घराकडून चाललंय नदीवर. तुमका सांगलेलं आहे मग. आणि आमच्या बाजूवाल्यांचं काम आहे ते आता बघितलं आपा तुम्ही, त्यांची काजी लावचं काम चालू असेल. त्याकडे आमच्या वाडीची सगळी मंडळी अशी म्हणजे 4-5 मंडळी ज्या मजुरी घातल्याने ते काम करतात. पाठी बघा तुम्ही, पाट तो मगाशी तुमका दाखवलं तो. आणि पाठी आमच्या घराचा कुंपण हा. पाऊस आहे त्याच्यामुळे तुमका जास्त दाखवू शकत नाही. हा बघा, फोन भिजा शकता. चला जरा नदीवर जाऊया पुढे. व्हाळ बी सगळा दाखवतो तुमका आज. पाटासून इले बघा. ह्यो बघा आमचो मागे पाट तुमका दाखवलेले मगाशी तो. तो हय येऊन व्हाळाक मिळता. व्हाळ म्हणजे ओहोळ, आमच्या मालवणी गावाकडच्या भाषेत व्हाळ. पाठी बघा मस्त पाणी एकदम मोठा येईल. आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे पाणी लय येईल. पार करू गावचा काय कळना आता, लफडा जा. व्हाळाक पाणी लय येईल. आणि माका तर वाटत नाही गावात असा पूर्ण भिजतले वाईट तरी. खाली बघा, म्हणजे ढोपरापर्यंत पूर्ण पाणी असं आहे बघा, ढोपरापर्यंत पाणी अजून वाढतला, पाऊस लागता. चला फायनली कडे गेलेलो असे म्हणजे काठावर. आणि आमचं झालेलं आता व्हाळ पार करून आता पुढे जाऊया. हे काजी लावतो आणि त्याच्या बाजूकच आहे नदी हा. आणि मागे आमचा आहे बघा ह्यो व्हाळ आताच पार करून येईल. आणि त्याच्या बरोबर मागे 2 मिनिटावर आमचं घर हा. सगळ्या जवळ जवळ एकदम चांगले आहे काय तुमका मागाशी. हे बघा आमचं नदी वयलो परिसर, ह्या व्हाळाच्या बाजूकच कडे ह्यो व्हाळा आणि त्याच्या बाजूकच ह्या साईडला ती जागा आमची. आणि समोर पूर्ण नदी आहे त्या साईडला पुढे. आणि ती पुढे झाडं दिसतात, त्यांच्या झाडांच्या खाली नदी आहे. आणि आता आमचे काम करतात मंडळी, थंय जाऊया आपण. ही बघा सगळं एक कुंपण वगैरे तुम्ही बघू शकता. पडीक जमीन राहतात, म्हणजे हे पहिले शेती करायचे, पण आता जरा थोड्या वर्षापूर्वी सांडलेली आहे सगळ्यांनी शेती. आणि त्याच्यामुळे अशी कुंपणं केलेली आहेत. आणि काय काय झाडं लावलेली असत, काजी आंबे बिंबे सगळे. आणि हे समोरचा हा आमचा कुंपण हा. हा बघा, हे सगळी आमची झाडं वगैरे लावलेली आहेत, ह्याच वर्षी लावलेली आहेत. छोटी अर्धी जगली आहेत अर्धी मेली आहेत, तर परत लावू होई. बघू शकता तुम्ही हे सगळं आमचा आवाराचा परिसर. आणि ह्या साईडला बाकीचे काम करतात, पुढे जाऊया आपण. त्यांचे पण बाकीच्यांनी पण लावले आहेत कुंपण आणि काजी बिजी लावतात. आमच्या लई खड्डे मारूचो प्रोग्राम चालू असा. नाही बघा, काजी आणून ठेवलेले आहेत. काय
मासाचे कोपरे ना, त्याच्यामुळे ते खाली मध्ये खड्डे झाले.
बाहेर बाहेर बघूया जरा बाहेर.
हा, पाणी काढायचं आणि नदीत चढायचं अशी.
बाहेर येऊन काय करतं तू जाता होतो.
नाही नाही, ढोपारवर पाणी आहे रे. नको रवाने.
मोठो खड्डो होतो तो. पाणी काय बघतं काय बुतूर जाशी.
बघते हो आज.
बघत काय. हे दोन ठेवते.
हो, पाऊस आताच गेलेला. हा या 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 या
सोडून घाल तर मरा पाणी.
या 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 या. <laughs> ती ढोरा इलेली असतात आता मावशी घेऊन येत्या पाठी ते बघा तुम्ही बघू शकतास. मावशी आमची ढोरा घेऊन येली.
जपत नाही काय करू. कधी इला वासरा?
मी दुपारी इले. बरी आहे ना?
बरा कसला पाय फुटता तो कमी नाही होय तुम्ही.
पाय कमी नाही आता, सूज कमी आहे ना पहिली यायची ती.
सूज शाप कमी आहे. औषधं चालू होते ना.
आता तू कसं गेलं मग?
का सोडून घेऊन ये.
एका लाईनीत लावा पाणी.
त्याला आता थैना आता बघितलास तुम्ही, सगळे कामं करतात. आम्ही उगी डिस्टर्ब करीत राहा नको. आणि आता जाऊ द्या, पुढे नदीर जाते, बाजूकच नदी आहे बघा पाठी. या साईडला वाटा आणि या साईडला ते कामं करतात ते सगळा कुंपण वगैरे. नदीकडे अफसोस जाऊ शकत नाही कारण पाठी पूर्ण कुडून ठेवल्याने या रेडका येतात, ढोरा जातात नदीत विरीत व्हावान जातात. पाऊस पाणीला या भरतीला येईल या नदी, त्याच्यामुळे ह्या झाला बंद केल्याने येते बाकी सगळ्यांनी. तर नदी तुमका वाईट दाखवले, त्याच्यावरच नंतर आपण बघूया गणपती गणपती पूर्ण नदीत पोहाक जातात सगळेजण, तेव्हा आपण बघूयाच. पाऊस जाम लागता. समोर बघा आमचे आप्पा चाय घेऊन इले आहेत, काम करणाऱ्यांका चाय घेऊन इले आहेत. मगाशी सांगान गेलेले आमका ते ते पाटात गावलेले बघा. चला रिटर्न तिकीट परत पाण्यातून. चला तर मग फायनली आता घराकडे गेलेला असो. बघू शकता सगळा पाऊस बी तुमका दाखवले आमच्याकडनं, व्हाळ नदी सगळा जवळ असा. या साईडला पाठी गेला काय सरळ व्हाळ वगैरे, आणि समोरच दारात पाटा, त्याच्यामुळे पाण्याचा नो टेन्शन. पावसाळ्यात मस्त की धम्माल मज्जा. आणि येवा तुम्ही पण कधीतरी आमच्याकडे येलास तर आम्ही पण मस्त की भेटाया वगैरे.
बाळा बिळात उतारशी तर पाणी
आता पाणी इला बाबलो तर माका सांगत जा म्हणून.
पाया नाही तर
म्हटलं वाईट बसले तर माका चला जपा.
पायानी मराक जाय.
हे बघा माझ्या आत्याचे जील कोल्हापूरवाले सगळे काका आहेत, परत हे मानव साहिल, आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता सौरभ, हे सगळे आतेभाऊ इलेले आहे कोल्हापूरसून. आणि कोल्हापूरला नेऊसाठी त्यांच्यासाठी स्पेशल फणस काढलेले असत. हे बघा इथं कायच नाही, अजून पण फणस काढूक जाऊचे आहेत, त्याच्यामुळे आम्ही चाललो फणस काढूक.
ह्या बाजू नाही.
दिसला? हा बघ, हा बघ, इथे आहे, इथे. हात वळले, हात वळले.
फणस किती काढल्यात ते?
अरे लय काढल्यात मर्दा, 12 काय किती काढल्यात, 12 एक डझन.
12 म्हणजे लय झालेत.
आणि ते आणि वेगळे.
मला तर मग आता जस्ट फणस वगैरे सगळं हाणून झालेला असा. जवळजवळ 12 एक फणस आणल्यानी कोल्हापूरला नेऊसाठी. आणि आता आम्ही आणलो, तुम्ही पण बघितलास. आणि मग असे पण दाखवले तुमका मोठे फणस, छोटे फणस, सगळे काफे फणस होते, मस्त फणस आहेत. तर उद्या घेऊन जातले ते, उद्या चालले ना दुपारी तेव्हा 12 फणस. ह्या माझा गाव बघू शकता, वाडी आमची, सगळे कोपरे तुडुंब भरले आहेत उकळून ठेवलेले. चाललंय मांजरेकरांकडे. आणि पाठी ही विहीर बघा, बावडी आमची भरली आहे पूर्ण वर, त्याचं एकदम जवळ हात लावू शकतास पाण्यात, इतकी भरली आहे. आणि आता इथून पुढे मांजरेकरांच्या घराकडे पाठी बघू शकतास, पूर्ण शेतीचे सगळे कोपरे भरले आहेत पाण्यान. आणि पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे याकडे पाणी खूप असतं या कोपऱ्यांतर. आमच्या हे आमचे कोपरे या साईडचे सगळे आहेत, म्हणजे थोडेफार, सगळे नाहीत.
हो, कधी आहो?
ते कॅमेरा घेऊन फिरत बसा.
कॅमेरा घेऊनच फिरायचा आता पावसाळ्यात, म्हणूनच दिलंय 2 दिवस.
आवा, आवा.
या बघू शकता तुम्ही माझो आमची वाडी आहे, वरची वाडी दारेस्ते. आणि शाळा नंबर 3च्या बाजूक. आणि मी ही शाळा माझी मागे आहे, तुम्ही दाखवते बघा, ती शाळा दिसतात ती माझी शाळा, जे चौथीपर्यंत शिकले मी. नंतर कधी शाळेची टूर देऊया आपण, जाऊया मस्त की. चला तर मग घरी इलेलो असं आहे आणि आता जस्ट दिलंय वाडी फिरान पूर्ण. आणि तुम्ही हे बघू शकता असं आहे तर सगळं धूर येता तोंडावर <laughs> बोलला गेले तरी. आणि खाली कारण धुमी घातलेली असा, गावाकडे मच्छरीसाठी पावसाळ्यात धुमी घालतातच. पाय बी शेकले मस्त की. भाजलेले काजीचे कर आजी आत्ताच आणून देऊन गेली, भाजलेले काजीचे कर खातो आता आम्ही. चला आता जस्ट अंघोळ करून येईल मी, फक्त भिजलेले वगैरे मग त्याच्यामुळे. आणि आता जरा पेट पूजा शिरोहा आणि हे कार्यक्रम चालू असा बघतात सगळी. ही बघा हे काकी आजी आमची कार्यक्रम बघता आणि हे मी आता शिरो खातोय. चला तर मग मित्रांनो, रात्र झालेली असात आणि वाजले आता 11 वाजले आणि आता झोपाची वेळ झालेली आहे. आणि हे बघा सगळे झोपतात या साईडला, सगळे झोपतात या साईडला, बाबा वगैरे पडले आहेत, सगळे झोपले आहेत. आणि मी असं आता ब्लॉग एंडिंग करूसाठी म्हणून लाईट लावलेलं आहे. आणि मग TV बघणं चालू असा खरा तर पिक्चर लावला तो बघतो आणि आता झोपतलो. चला तर मग मित्रांनो, आज गावाकडे इल्लंय, जे kankavli गावाकडे इल्लंय. तुमका कसा वाटला आमचं गाव, कसं वाटलं होता नक्की सांगा, कमेंट नक्की करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको, कारण खूप जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करूचा राहतात असाच. सबस्क्राईब करा आधी आणि आमच्यावर असेच बनान राहा तोपर्यंत. चला तर मग पुढच्या व्लॉगमध्ये भेटाया. जय श्रीराम.